तुम्ही बोला.
राज, मला बी वाटतं या आपण थोडा धीर धरावा.
पर सला करावा हे काही मनाला गमत नाही.
जरा पिकल्या केसाचा ऐका की मला बी वाटतं या की यो वरवंटा स्वराज्यावर फिरायच्या आधी काही परस्पर वाटाघाटी होऊन ही ब्याट टळली तर बरं होईल.
म्हणजे राजमंडळाचा एकूण कल तह करण्याकडे असं समजायचं का आम्ही?
स्वराज्य हितासाठी या काळात अन्य पर्याय दिसत नाही.
ठीक आहे, ठीक.
आऊसाहेब,
राज,
आऊसाहेब.
आई जगदंबे.
सोयराबाई.
जी आऊसाहेब.
तुम्ही अजून इथेच?
अ, ते शेजारती करून निघतच होते.
शंभूराजांकडे कोण आहे?
धाराऊ आहेत.
शंभूराजांकडे जातीनी लक्ष द्या, जबाबदाऱ्या झटकू नका.
आऊसाहेब.
ते आऊसाहेब.
आऊसाहेब.